सर्वांना नमस्कार. vasundhara abhiyan मार्फत तुकाई टेकडीवरती 2006 पासून आपलं वृक्षारोपण, वृक्षसंवर्धन काम चालू आहे आणि या कामामध्ये अनेक घटकांचा, संस्थांचा, समाजातल्या वेगवेगळ्या घटकांचा त्या ठिकाणी सहभाग असतो. vasundhara abhiyan हे फक्त एक नाव आहे, त्या नावापाठीमागे ही सर्व शक्ती आहे आणि ह्या सर्व शक्तींचा सन्मान ह्या ठिकाणी लोकसेवा या प्रतिष्ठानमार्फत दीपकजी पायगुडे, राजगुरुजी सोनवणे सर यांच्या माध्यमातून वसुंधराचं होतोय. ह्या ठिकाणी पांडुरंग भुजबळ ही फक्त एक व्यक्ती आहे जी फक्त 0.11% आहे. ह्या ठिकाणी जो सन्मान केलेला आहे तो आम्ही लावलेल्या 47,000 झाडांचा सन्मान आहे. वैयक्तिक माझा हा सन्मान नाही आहे. ह्या ठिकाणी जवळपास 2,500 लोक ह्या संस्थेमध्ये आहेत, त्यांचा हा सन्मान आहे. त्याचा एक थोडासा एक फक्त प्रतिनिधी म्हणून ह्या ठिकाणी मी आहे. सर्वांना विनंती, वसुंधरा अभियानचं जे काम चालू आहे त्याच्यामध्ये आपण सहभागी होऊ शकता आणि आपल्या सर्वांचं काम आहे असा तो भाग घेऊन त्या ठिकाणी जे काही काम चालू आहे त्याच्यामध्ये आपण सहभागी होऊ शकता. दररोज सकाळी 6:30 ते 9:30 10 वाजेपर्यंत आपलं काम चालतं आणि छानपैकी जे काही प्रदूषण वगैरे ज्या गोष्टी चालू आहेत त्याच्यामध्ये थोडासा आपला हातभार पर्यावरणाचा, आपण ज्या समाजाचा भाग आहोत त्या समाजासाठी काहीतरी करण्याची एक शक्ती या vasundhara abhiyan मार्फत आपण घेऊ शकता. धन्यवाद.